नमस्कार, श्री CREATIONS या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. लवकरच आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होणार आहे. बाप्पा पाठोपाठ गौरीचंही आगमन होतं. गौरी आगमनासाठी लागणाऱ्या वस्तूंची तयारी खूप आधीपासून आणि खूप जिव्हाळ्याने आपण करतो आणि अशा तयारीत एक खास दागिना आपण विकत न आणता स्वतःच्या हाताने बनवणार आहोत, तो म्हणजे तारेची नथ. ही नथ कमीत कमी रॉ मटेरियल वापरून बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आज आपण तारेची नथ बनवणार आहोत. त्यासाठी 24 गेज 6 इंचाचा तुकडा मी घेतलेला आहे. ड्रॉप शेप क्रिस्टल आपण ह्या तारेत ओवून घेऊया. वरच्या बाजूला आपल्याला निम्मेपेक्षा जास्त तार सोडायची. आता 0.3 mmची तार आपल्याला रॅपिंगसाठी लागणार आहे. ह्या तारेने हा क्रिस्टल 24 गेज तारेवर व्यवस्थित बांधून घ्यायचा आहे. हा क्रिस्टल आता बांधून झाल्यानंतर आपल्याला ह्या तारेमध्ये 4 mmचा एक मोती आणि 0.1 mmचा एक गोल्डन बीड्स ओवून घ्यायचं आहे. परत ही तार आपल्याला मोत्यातून मागच्या दिशेने पास करायची आहे. अशाच पद्धतीने आपल्याला एकूण 9 मोती बांधून घ्यायचे आहेत. व्यवस्थित घट्ट बांधले गेले पाहिजे, ती कुठेही जास्त गॅप राहता कामा नये. आता हा पॅच तयार झालेला आहे मोत्यांचा. हा पॅच आपण क्रिस्टलभोवती व्यवस्थित बांधून घेणार आहोत. तसेच प्रत्येक मोत्याभोवती एक एक फेरा 0.3 mmने मारून घेणार आहोत, जेणेकरून दोन्ही मोत्यांमधील अंतर समान राहील. हे इथपर्यंत करून घेते आधी, त्यानंतर 0.3 mmची तार मोत्यांच्या पॅचमधून वर काढायचे. आता ह्या तारेमध्ये 2 mmचे एकूण 10 गोल्डन बीड्स ओवून घेऊया. अशा पद्धतीने पकडून आपल्याला हे दोनदा फिरवायचे, जेणेकरून हा गोल्डन मण्यांचा लूप तयार होईल. आता हा गोल्डन मण्यांचा लूप मोत्याच्या आतल्या बाजूने व्यवस्थित आपल्याला बांधून घ्यायचा आहे. त्यासाठी तार वर आणायची आणि गोल्डन मण्यांचा पॅच आणि मोत्यांचा पॅच एकत्रित 24 गेज वायरवर बांधून घ्यायचं आहे. पुन्हा जिथे जिथे आपल्याला लूज वाटेल तिथे तिथे तार गोल्डन मण्यांच्या पॅचच्या वरून काढून मोत्यांच्या मागच्या बाजूला घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला हा पूर्ण पॅच बांधून घ्यायचा आहे.
आता तार 24 गेज वायरला 2-3 फेरे मारून ह्यात आपण हे जसं फूल बनवलं आहे तसंच इथे बनवणार आहोत. सेम क्रिस्टलला जसे आपण मोती बांधून घेतले त्याच पद्धतीने आपल्याला इथे मोत्यांचा पॅच तयार करून घ्यायचा आहे. इथे आपण 6 मोती घेणार आहोत. आता हे मोती आपले 6 मोती बांधून झालेले आहेत. आता ह्याला आपण फुलाचा आकार देणार आहोत. सेम प्रत्येक मोत्याच्या भोवती एकदा तार गुंडाळून घ्यायचे. आता हे मोत्यांचं फूल तयार झालेलं आहे, जे 24 गेज वायरवर आपण बांधून घेणार आहोत. आता तारेमध्ये 6 mmचा ग्रीन क्रिस्टल ओवून घेऊया आणि अशा पद्धतीने मधोमध हा क्रिस्टल बांधून घ्यायचा आहे. बांधून झाल्यानंतर आपल्याला ही तार मोत्याच्या पॅचमधून वर घ्यायची. आता 1 mm गोल्डन बीड्स एकूण 10 ओवून घ्यायचे. हे मणी ओवून झाल्यानंतर अशा पद्धतीने राऊंड एक पॅच तयार होईल. आता हा गोल्डन मण्यांचा पॅच आणि मोत्यांचा पॅच आधी ज्या पद्धतीने बांधून घेतला त्याच पद्धतीने इथेही बांधून घ्यायचं आहे. आपल्या चॅनलवर गणपती कंठीचे अनेक व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकतात. आवडल्यास नक्कीच एक लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपला हा गोल्डन मण्यांचा पॅच आणि मोत्याचा पॅच एकत्रित बांधला गेला आहे, पण इथे आपली ही रॅपिंगची वायर संपली, त्यामुळे मी काय करणार आहे, मोत्याभोवती 2-3 फेरे मारून ही तार इथेच कट करून घेणार आहे. आता नवीन तार आपण घेणार आहोत. सेम नवीन तारही आपण मोत्याभोवती 2-3 फेरे मारून घेणार आहोत आणि जे तारेचे टोक आहे उरलेले ते कट करून घेऊया. आता पुढचं रॅपिंग करताना आपण काय करणार आहोत, हे जे मोत्यांचं फूल आहे 6 मोत्यांचं सेम करून घेणार आहोत. फक्त इथे 5 mmचा गोल्डन बीड्स आपण बांधणार आहोत. आता हे फुलही बांधून झालेलं आहे, पण मध्ये आपल्याला इथे गॅप दिसते, त्यासाठी आपण ह्या फुलातून तार वर घेणार आहोत आणि ह्या तारेमध्ये 2 mmचा एक गोल्डन बीड्स ओवून घेऊया. आता हा गोल्डन बीड्स बरोबर त्या खाचेमध्ये व्यवस्थित बसला पाहिजे. आता ही तार आपण गोल्डन मण्यांच्या पॅचमधून मागच्या बाजूला काढूया. व्यवस्थित खेचून घ्यायचं जेणेकरून त्या खाचेत तो गोल्डन मणी व्यवस्थित बसेल. आता उरलेली तार मोती आणि 24 गेज वायरभोवती 2-3दा फेरे मारून कट करून घेऊया. आता आपली अर्धी अधिक नथ तयार झालेली आहे. आता खालच्या बाजूने आपल्याला लूप तयार करायचा आहे, त्यासाठी 4 mmचा एक मोती ओवून घेऊया. त्यानंतर मी हे लटकन तयार केले आहेत ते ओवून घेऊया. आता हे लटकन ओवून घेतल्यानंतर हे लटकन 4 mmचे आहेत. पकडीच्या साहाय्याने आपल्याला राईट अँगल अशा पद्धतीने द्यायचं आहे. त्यानंतर 2-3 लूप होतील इतकी तार आपल्याला ठेवून बाकीची कट करून घ्यायची आहे. राऊंड नोज प्लायरने आपल्याला फक्त अशा पद्धतीने फेरे मारत जायचे जेणेकरून इथे लूप तयार होईल. हा लूप थोडा वरच्या दिशेने घेऊया, थोडा नथीला आकार देऊया आपण. त्यानंतर वरची जी तार आहे ती सुद्धा अशा पद्धतीने सरळ घेऊन थोडासा अँगल द्यायचा आहे पकडीच्या साहाय्याने. त्यानंतर थोडा शेप देऊन उरलेली तार कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपली तारेची नथ तयार झाली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.